वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी डोंबिवली स्फोटासंदर्भातील. डोंबिवलीमध्ये एका कंपनीला स्फोट झालं, मात्र आठवड्यानंतर देखील अनेक प्रश्न समोर आलेले आहेत. डोंबिवली अमुदान कंपनी स्फोटाला 8 दिवस पूर्ण झालेले आहेत, मात्र 8 दिवस पूर्ण होऊन अनेक कामगार हे बेपत्ता असल्याची धक्कादायक माहिती ही समोर येते. 8 दिवस पूर्ण होऊन देखील अनेक कामगार बेपत्ता आहेत आणि बेपत्ता कामगारांचे नातेवाईक मात्र हवालदिल झाल्याचं आपण पाहतोय.
नाही, असं आहे की 2016 साली काही वेळेला शासनाचे निर्णय त्यावेळेला पण झाले होते, परंतु निर्णय होताना उशीर होतो. जर आम्ही संघर्ष समितीच्या वतीने भूमिपुत्रांनी इतर आवाज नाही उठवला तर हे अधिकारी झोपलेले असतात आणि मग कुठेतरी वेळ गेली 2 महिने, 3 महिने, 4 महिने का पुन्हा एरियामध्ये मागल्या आणि म्हणून संघर्ष समितीने विचार केला की आता आपण याच्यात लक्ष घातलं पाहिजे.
डोंबिवलीतल्या केमिकल कंपनी जी अमुदान कंपनी आहे त्या कंपनीच्या ब्लास्टला जवळजवळ 6 दिवस उलटून गेलेले आहेत. अजूनही अनेक नातेवाईकांची शोधाशोध सुरू आहे. ज्या कंपनीमध्ये हा स्फोट झाला त्या रिएक्टर चालवणारा जो आहे त्या व्यक्तीचे नातेवाईक आता माझ्यासोबत आहेत. क्या नाम था आपके भाई का, आपका नाम क्या है और आपके भाई का नाम क्या था और क्या करते थे वहाँ पे?
जी, मेरा भाई का नाम है सत्यनारायण राजभर, मेरा नाम है सर हृदय नारायण राजभर। जी सर।
जी, जिस दिन घटना हुई थी सत्यनारायण जी ड्यूटी पर थे?
जी हाँ, वो ड्यूटी पे ही थे।
अभी तक लौटे नहीं है?
अभी तक नहीं लौटे।
क्या क्या कहाँ तक जानकारी आपने ली?
सर, हम जानकारी वो तो हॉस्पिटल में, पुलिस चौकी में, सब जगह ढूंढे और बोल तो रिपोर्ट अपना क्या कहते हैं खून भी जांच कराए सर, वो भी उसमें बोल रहे हैं अब तो रिपोर्ट आने पर पता चलेगा सर।
डीएनए टेस्ट KIA जाता है, डीएनए के मार्फत फिर आपको शव दिया जाएगा, ऐसी जानकारी आपको दी हॉस्पिटल में?
जी हाँ, वो बोल रहे थे जब आपके pass phone आएगा पुलिस स्टेशन से तो आपका रिपोर्ट में मिलेगा, तब उसी में आपका भाई का तो डेड बॉडी मिलेगा।
क्या मांग है अभी आपकी प्रशासन से?
सर, यही मेरा मांग है, मेरा भाई का बॉडी या तो मिल जाए तो हम लोग अपने गांव चले जाएं, काम क्रिया करके वापस ही आना है।
सर्वसामान्य नातेवाईकांचे नातेवाईक हरवले, त्यांचे शव अजून मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे आणि प्रशासनाने जास्तीत जास्त प्रयत्न करून लवकरात लवकर त्यांना न्याय द्यावा याकरता हा प्रयत्न सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दिनेश जाधवसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.